लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खासदार हेमंत गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली गाव तिथे विकास, घर तिथे योजना या अंतर्गत शासकीय योजनांची अंमलबजावणी केली जाते. मुख्यमंत्री आणि वयोश्री योजनेच्या माध्यमातून पासष्ट वय वर्ष असणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तींना तीन हजार रुपये लाभ देऊन त्यांच्या उदरनिर्वाहासाठी सहाय्य केले जात आहे. सातपूर येथील समाजसेविका चित्रा पुंडलिक बोडके यांच्या माध्यमातून सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालय या ठिकाणी एक योजना राबवण्यात आलेली असून ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत आणि shivsena जिल्हाप्रमुख अजय बोरसे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ आज झालेला आहे. या योजनेविषयी स्थानिक नागरिक तसेच चित्रा पुंडलिक बोडके यांनी आपले मत व्यक्त केले आहे.
shivsena खासदार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली गाव तिथे शाखा घर तिथे योजना या योजनेअंतर्गत हा उपक्रम येथे राबवण्यात येत आहे. तरी सर्व पासष्ट वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. दोन लाखांच्या अंतर्गत उत्पन्न असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे आणि त्यांना दैनंदिन जीवनात जे काही अपंगत्व, अशक्तपणा किंवा असे अनेक आजार असतील त्यां त्यांसाठी अनेक साधने किंवा उपकरणे या योजनेमार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच आम्ही पुढील योजनाही येथे राबवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री नारी शक्ती योजना, त्या योजनेचाही नारीने उपभोग घ्यावा असं मला वाटतं आणि त्या योजनेचे स्वरूप तेव्हा सांगण्यात येईल. आता या योजनेचे ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा.
ही योजना हेमंत आप्पा गोडसे खासदार निधीतून त्यांनी नियोजन केलेलं आहे. ही योजनेचा फायदा पासष्ट वर्षावरील उमेदवारांना म्हणजे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठांना याचा फायदा होईल.
ज्येष्ठ
ज्याचं उत्पन्न साधारण दोन लाखाच्या आत आहे अशा ज्येष्ठांना आजारामध्ये किंवा इतरही सामुग्री घेण्यासाठी चष्मा घेणे किंवा कुबड्या घेणे, काठी घेणे किंवा वॉकर्स घेणे यासाठी वर्षातून वन टाईम तीन हजार रुपयाचा फायदा मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ स्त्रियांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. तर त्या त्या संदर्भाने गोडसे साहेबांनी हा फार चांगला उपक्रम राबवलेला आहे. याचा जास्तीत जास्त ज्येष्ठांनी फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
दरम्यान या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे म्हणजेच आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक, राशन कार्ड, दोन पासपोर्ट फोटो, स्वयंघोषणापत्र, बँक खाते आधार लिंक असणे आवश्यक असून ज्येष्ठ नागरिकांनी ही कागदपत्रे सोबत घेऊन यावी अशा सूचना यावेळी देण्यात आलेल्या आहे. शनिवारी नऊ मार्च ते सोमवारी अकरा मार्चपर्यंत नागरिकांनी या योजनेचा लाभ सातपूर कॉलनी येथील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालयात घ्यावा. तसेच अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव वीस ब्याऐंशी चौऱ्याण्णव छत्तीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन केलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.